आज नाश्ता करून वेळेत स्टॉपवरती पोचली, पण बसचा काही पत्ताच नव्हता. असंच होतं, मी जेव्हा पोचते वेळेत तेव्हा बसच नसते. नंतर मी ऑफिसला गेली, ऑफिसची कामं केली आणि स्नॅक्स टाईममध्ये उसळ खाल्ली. ऑफिसमधून घरी आल्यानंतर या माझ्या लिटल मंचकिन, माझ्या लिटल स्टारचा अभ्यास घेतला. तो खूप ॲक्टिव्ह झाला आहे आता अभ्यासामध्ये, खूप छान अभ्यास करतोय. नंतर क्लास सुटल्यानंतर मी ही भाजी बनवायला घेतली. गावाकडच्या पद्धतीने मी आज शेवग्याची शेंग बनवत होते. त्यासाठी मी स्पेशल वाटण बनवून घेत होते. हे बघा, अशी फाईन पेस्ट बनवून घेतली मी, मिक्सरमधून काढून घेतली. धने वगैरे जे काही कडधान्य असतो ते आम्ही असं स्टोअर करून ठेवतो, फ्रीजमध्ये ठेवतो आम्ही, जेणेकरून ते खराब होणार नाही आणि त्याला कीड वगैरे लागणार नाही म्हणून. हे आम्ही असा हवाबंद डब्यात ठेवतो आणि ते फ्रीजला ठेवून देतो, जेणेकरून ते खराब होणार नाही म्हणून. तुम्ही पण असंच करता का मला नक्की कमेंट करून सांगा. नंतर मी भाजी बनवायला घेतली. त्यासाठी तेलामध्ये जिरे, मोहरी, वाटण टाकून घेतलं. त्यामध्ये कोथिंबीर, हळद, काळं तिखट, घरकुल मसाला टाकून घेतला. मसाला छान परतून दिला. तर मसाला परतल्यानंतर त्यामध्ये उकडलेली शेवग्याची शेंग टाकली आणि गरम पाणी ओतून मीठ टाकून दिलं आणि मस्त अशी उकळी काढून घेतली. ही बघा किती छान भाजी दिसतीये ना, खूप मस्त अशी भाजी झालेली. तुम्हाला याची डिटेल recipe हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की recipe देईल. आज रात्रीच्या जेवणासाठी होती भाकरी, भरलेली भेंडी, भात आणि शेवग्याची गावाकडच्या स्टाईलने केलेली भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.